नमस्कार प्रेक्षकांनो, तर आजचा भाग खूपच खतरनाक आहे, तर अजिबात बघायला विसरू नका. आता ऐनवेळी वेदाने केला राहतो खूप मोठा खुलासा, त्याच्याने माया जाते एकदम खड्ड्यात. नेमकं काय होतं संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. आता इकडे वेदा बोलू लागत असते, मी लग्नाला अजिबातच येणार नाही, मी साखरपुड्याला अजिबातच येणार नाही. हे ऐकून सगळ्यांना तर एकदम मोठा धक्का लागतो. मायाला पण एकदम मोठा शॉक लागतो. आता माया तिच्याकडे एकदम रागात बघू लागत असते, तरी वेदा घाबरूनच अजून म्हणते, मी बिलकुल लग्नाला येणार नाही, मी बिलकुल साखरपुड्याला येणार नाही. तेवढ्यात लगेच अथर्व पण म्हणतो, बरं ठीक आहे, जर का तुला साखरपुड्याला यायचं नसेल, लग्नाला यायचं नसेल तर ठीक आहे चालेल, आपण हे लग्नच करू नको, आपण हा साखरपुडा पुढे ढकलून देऊया. हे ऐकून मायाला तर एकदम मोठा शॉक लागतो. माया बोलते, अथर्व हे सगळं काय करतोय तू? तेवढ्यात अथर्व पण म्हणतो, जर का वेदा येत नसेल तर या सगळ्याला काय अर्थ आहे, तुला पण कसं वाटेल? तेवढ्यात लगेच माया पण बोलते, बरं ठीक आहे, जर वेदा येणार नसेल ना आपण हा साखरपुडा पुढे ढकलून देऊया. तेवढ्यात मंजिरी लगेच बोलू लागत असते, अरे अथर्व हा साखरपुडा पुढे ढकलला गेला तर लग्न पण पुढे ढकलल्या जाईल. तेवढ्यात लगेच अथर्व पण बोलतो, वेदापेक्षा महत्त्वाचं काही पण एक नाही, साखरपुडा पुढे ढकलला गेला चालेल, लग्न पुढे ढकलल्या गेलं चालेल, पण वेदापेक्षा जास्त महत्त्वाचं आता काही पण एक नाहीये. हा साखरपुडा हे लग्न आपण सगळं कोणासाठी करतोय? फक्त आणि फक्त वेदासाठीच ना. वेदा खुश राहावी म्हणूनच आपण हे सगळं प्रयत्न करतोय ना. जर का तीच या कार्यक्रमामध्ये सहभागी होणार नसेल, तीच या लग्नामध्ये सहभाग घेणार नसेल तर आपण हे लग्न करायचा काय अर्थ बरं? आता हे लग्न अजिबातच होणार नाही. जोपर्यंत वेदा स्वतःहून तयार होत नाही या लग्नाकरता, या साखरपुड्याकरता, तोपर्यंत हे पोस्टपोन होईल. हे ऐकून मायाला ते एकदम मोठा धक्का लागतो. आता माया वेदाकडे रागात बघू लागत असते आणि ती बोलते मनातल्या मनात की आता मी हिला म्हटले होते तुला सगळ्या कार्यक्रमामध्ये सहभाग घ्यावा लागेल, मीचा कान पण पिळला होता, तरी ही असं काय वागते बरं, आता मी हिच्याबरोबर काय करते ना ते बघाच, असं म्हणून आता ती पण तिच्याजवळ जाऊन एकदम तिला त्रास देणार राहते. पण वेदा कसली काय ऐकते, वेदा एकदम हट्टावरच पेटलेली राहते. आता मात्र इकडे सीन चेंज होतो. आता इकडे ती देवी येऊन शिवनाथशी बोलू लागत असते. ती देवी म्हणते शिवनाथला, तू तुझ्या मुलगीला आहे ना सत्याचा प्रकाश दाखव, तेव्हाच ते तिच्यासाठी भल्याचं असेल. ते ऐकून शिवनाथला पण एकदम धक्का लागतो. आता शिवनाथ ह्याच विचारामध्ये राहतो, आता ती त्या कैदीमध्ये तिला त्याच्यातनं सोडायचं कसं, त्या कैदीतनं तिला बाहेर काढायचं कसं, त्याच विचारामध्ये तो राहतो. आता ते देवीचं बोलणं ऐकून पण त्याला खूप मोठा धक्का लागलेला राहतो. आता तो पुढे काय करेल हे पाहणं फारच रंजक ठरणार आहे. अंबिकाला तो तावडीतनं कसं काय सोडवेल हे पण पाहणं फारच इंटरेस्टिंग असणार आहे. का तुम्हाला काय वाटतं तुला जपणार आहे या मालिकेबद्दल ते कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि अशाच मालिकेची डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.